कायदा केला. एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी जी आर काढून अध्यक्ष महोदय त्याची अंमलबजावणी देखील सुरू केली. त्यावेळेस देखील आपण जे म्हणजे जे सिलेक्शन झालं होतं परंतु त्यांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या, परंतु ते मागच्या सरकारमध्ये तो निर्णय घेतला गेला नव्हता. परंतु सरकार आमचं आल्यानंतर आम्ही जवळपास एक हजार पाचशे त्रेपन्न जणांना, त्याचबरोबर दोन हजार विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये रुजू करून घेतलं. एकूण चार हजार त्रेपन्न जणांना शासकीय सेवेमध्ये आम्ही त्या काळात सामावून घेतलं. ही मोठी गोष्ट आहे. अधिसंख्य पदं आणि त्यांची अपेक्षा होती, अशोकरावांना माहीत आहे तो विषय. आणि जे आमचे ज्येष्ठ सहकारी चंद्रकांत दादा ज्या अध्यक्षतेखाली चार ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी Maratha Arakshan आपली जी काय मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करून या समितीने आपलं काम देखील सुरू केलं. Maratha Arakshan व इतर सर्व निर्णय घेण्याचे अधिकार या समितीला आम्ही दिले आणि पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी या मंत्रिमंडळ उपसमितीला मदत करण्यासाठी विशेष सल्लागार समितीची देखील आपण स्थापना केली. त्यामध्ये आपले प्रवीण दरेकर, भरत गोगावले, योगेश कदम, नरेंद्र पाटील यांचा देखील समावेश त्यामध्ये केला. हे मी आवर्जून सांगू इच्छितो की या दोन अडीच महिन्यात शासनाने एकतर्फी निर्णय घेतलेले नाहीत, तर सर्व पक्ष संघटना यांना सुद्धा मराठा समाजासाठीचे निर्णय घेताना विश्वासात घेतलेला आहे. माझ्या अध्यक्षतेखाली जवळपास अध्यक्ष महोदय दहा बैठका झाल्या. आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री होते. उपसमितीच्या बारा बैठका झाल्या, दादा बरोबर आहे ना? आणि मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली दोन बैठका, सल्लागार मंडळाच्या सात, अशा एकूण तीस बैठका या काळामध्ये घेतल्या गेल्या. सर्व पक्षीय बैठका देखील घेतल्या. त्या बैठकीमध्ये देखील अनेक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी होते, होते पवारसाहेब देखील आले होते. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातल्या अंतरवाली येथे उपोषण सुरू केलं. मी मगाशी म्हटलं ते त्याला त्या बाबतीमध्ये की उपोषण सोडवण्यासाठी सरकारने प्रामाणिक प्रयत्न केले. काही आपले तज्ज्ञ लोक होते त्यांनाही आम्ही पाठवलं. आणि शेवटी आज लोकभावना लक्षात घेऊन सरकार कुठेही आपला इगो किंवा ताठर भूमिका सरकारने कधीच घेतली नाही. सरकारने, गिरीश महाजन इकडे आहेत, आणि शासन प्रामाणिकपणे नेहमी प्रत्येक म्हणजे मराठा समाजात नाही, OBC समाजाचे आंदोलन जिकडे होती, धनगर समाजाचे आंदोलन जिकडे होती, आपले आदिवासी समाज काही ठिकाणी होता, कोळी टोकरे कोळी समाजाचे आंदोलन होती, तर या ठिकाणी आमचे मंत्री स्वतः या ठिकाणी जाऊन त्यांची उपोषणं सोडवण्याचं काम केलं. तेव्हा कुठेही असं मनामध्ये आम्ही कशाला जायचं ही भूमिका कधी ठेवली नाही. फेब्रुवारी दो दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत झालेल्या मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रांची जी काही भूमिका स्पष्ट केली, त्यामध्ये मग आंदोलनानंतर कुणबी प्रमाणपत्रांची मागणी ऐरणीवर आली. सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने एक समिती नेमली. मराठवाड्यातील मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र नोंदी पाहून देण्याची कार्यपद्धती आपण निश्चित केली. तज्ज्ञ समितीची नियुक्ती केली. निजामकालीन पुरावे असतील, वंशावळी असतील, शैक्षणिक पुरावे असतील, महसुली पुरावे असतील, निजामकालीन करार असतील, त्यावेळच्या सनदी असतील, राष्ट्रीय दस्तावेज या पुराव्यांची तपासणी कशी करायची हे या समितीने एक कार्यपद्धती ठरवली. आणि त्या शिंदे समितीस सादर करण्यात आलेले जे आपलं बारा विभागांचे पुरावे, एकोणीसशे सदुसष्ट चा जे जो कायदा, दोन हजार चारचा कायदा, त्यामध्ये कुठल्याही मूळ धोरणात, मूळ कायद्यामध्ये बदल न करता, जी आर मध्ये काही बदल न करता त्यामध्ये ग्राह्य असे दस्तावेज तपासण्याची सुरुवात झाली. आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खासरा पत्रक, पाहणी पत्रक, कुळ नोंदवही, नागरिकांचे राजी राजकीय राष्ट्रीय रजिस्टर, गावाची खाणेसुमारी, सातबारा, जन्ममृत्यू नोंदवही असे अनेक जे पुरावे आहेत, ज्या ज्या पुराव्यामध्ये जातीचा उल्लेख केला जातो त्या त्या ते ते पुरावे तपासण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि यामध्ये सर्वात म्हणजे तपासणी झाल्यानंतर जे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे ज्या नोंदी आहेत त्या तपासण्याचं काम केलं. आणि त्यामुळे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व जे पुरावे आहेत, ही सर्व कागदपत्र आहेत, हे आपण पब्लिक डोमेनवर ठेवायला देखील सांगितले. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठीचा कायदा शासनाने दोन हजार मध्ये केला आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत जी व्यक्ती जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करेल ती व्यक्ती त्या जातीचा आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या अर्जदाराची आहे. कलम आठ प्रमाणे एका एखाद्या व्यक्तीने खोट्या कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र प्राप्त केल्यास आणि तसे सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीचे ते प्रमाणपत्र रद्द केले जातं आणि त्याने घेतलेले सर्व लाभ काढून घेण्यात येतात कलम दहा प्रमाणे. ज्या व्यक्तीने बोगस प्रमाणपत्र घेतल्याचे सिद्ध झाल्यास त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाते. यासाठी सहा महिने ते दोन वर्ष सश्रम कारावास अथवा दंडाची देखील तरतूद त्यामध्ये कलम अकरा प्रमाणे केलेली आहे. या कायद्याअंतर्गत केलेला अपराध हा दखलपात्र व अजामीनपत्र देखील अजामीनपात्र देखील आहे. त्यामुळे ज्या सक्षम प्राधिकाऱ्याने हेतू पुरस्पर जातीचे खोटे प्रमाणपत्र दिल्यास त्यालाही सहा महिने ते दोन वर्ष सश्रम कारावास अथवा त्याला दंडाची शिक्षा होऊ शकते कलम तेरा प्रमाणे. त्यामुळे कुणबी लिहिलं आणि प्रमाणपत्र दिलं एवढं तसं सोपं नाही, हे मी आपल्याला.